नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे आणि आज नवीन रेसिपी आपण बघणार आहोत. चला, दिवाळी तर संपलेली आहे आणि दिवाळी संपल्यानंतर आता आपल्याकडे शिल्लक आहे तो चिवडा. चिवडा खाऊन खाऊन आपल्याला जर कंटाळा येत असेल तर आपण चिवड्यापासून नवीन रेसिपी बनवूयात. तो म्हणजे चिवड्यापासून सुशिला बनवूयात. तो कसा बनवायचा तो आता आपण पुढे बघूयात. सर्वप्रथम आपण चिवडा घ्यायचा आहे, त्याच्यानंतर एक टमाटे घ्यायचा आहे, कांदा घ्यायचा आहे, कोथिंबीर घ्यायची आहे. टमाट्याला मस्तपैकी कापून घ्यायचे, त्याचे छोटे छोटे तुकडे करून त्याला कापून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर घेऊयात कांदा. कांद्याला पण आपण बारीक बारीक एकदम कट करायचा आहे, एकदम बारीक छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. मस्तपैकी छोटे छोटे आता आपण कांद्याचे तुकडे करून घेऊयात. कांद्याचे तुकडे झाल्यानंतर कोथिंबीर पण आपण बारीक करायची आहे. तुम्ही आता बघा, आता समोर टमाटे कापलेले आहेत, कांदा हे कापायचं काम चालू आहे आणि इकडे कोथिंबीर बारीक केलेली आहे. तर आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये सर्रास तेल वापरलं जातं, परंतु मी आज तेल न वापरता त्याच्यामध्ये आज माझी अशी इच्छा झाली की म्हटलं चला आज आपण तूप यात वापरूया. तेलाच्या ऐवजी तुपाचा मी वापर केलेला आज. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये सर्वप्रथम आता मोहरी टाकलेली आहे. मोहरी टाकलेली आहे इकडे बघा. त्यानंतर थोडेसे जिरे टाकलेले आहेत. हे जिरे टाकून झालेले आहे आणि हा कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला म्हणजे असं परतून घ्यायचा आहे, लाल भडक होईपर्यंत कांद्याला आपल्याला हे करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आता कांदा पूर्ण लाल दिसायला चालू झालेला आहे आणि आता याच्यामध्ये आपण जे बारीक टमाटर केलेले होते ते टमाटर टाकलेलं आहे आणि दोन्ही एकत्रीकरण करून चालू आहे. टमाटा आणि कांदा हा एकत्र केला जातोय.
त्याच्यानंतर कोथिंबीर आता टाकलेली आहे. बघा, मस्तपैकी सध्या तरी सुगंध येत आहे. वरून मसाला टाकलेला आहे, थोडंसं चवीनुसार मसाला टाकलेला आहे. आता हे आहे आपला चिवडा. थोडासा आपण त्याला पाण्यामध्ये ओलसर करून घेतलेला आहे. ओलसर करून घेतल्यामुळं याची चव जरा वेगळ्याच पद्धतीची लागते. त्याला बनवलेला आहे. यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जसे आपल्याला जे आवश्यकता आहे तशा पद्धतीनं त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता ते सगळं मिश्रण चालू आहे, चमच्यानं त्याला मिश्रण करायचं आहे. बघा, एकदम जबरदस्त चिवड्यापासून आपण सुशिला बनवलेला आहे आणि दिसायला पण एकदम जबरदस्त दिसत आहे, खमंग वास येत आहे. अशा पद्धतीनं आमचा सुशिला तयार झालेला आहे आणि आता आपण त्याची चव घेणार आहोत. चव घेण्यासाठी ताटामध्ये सुशिला रेडी आहे आणि मित्रांनो, तुम्ही बघा, आस्वाद घेत आहे. आहा, तुम्ही खाताय का? आहा, काय जबरदस्त सुशिला लागा लागलाय. चव पण एकदम चांगली आहे, एकदम कडक खतरनाक सुशिला आमचा तयार झालेला आहे. तर मित्रांनो, आता आपल्या घरीही दिवाळीमध्ये जर चिवडा शिल्लक असेल तर आपण आपल्या घरी मस्तपैकी रेसिपी बनवायची आहे चिवड्यापासून सुशिला, एकदम खतरनाक.